अगं म्हणले की.
काय म्हणली?
मेकअप डब्बा आणायला चाललोय तर.
मेकअप डब्यासाठी बाजारात चाललोय का?
हा.
अगं बाजारात जाणं मग तर मला परवडत नाही की अगं, मग मेकअप डब्बा घेऊन यायचं म्हणल्यावर. अंगणवाडीत पण जाता येताना ना किराणा दुकान आहे आणि किराणा दुकानात ना काय घेत असतेस तू? आणि कुरकुरे घेते.
कुरकुरन.
शाळेत घेऊन जाणं पण मला परवडत नाही हिला. 5 रुपयाचं 10 रुपयाचं रोज कुरकुरं घेते आहे ना?
हाय.
Hi hi friend, welcome back to my channel.
आम्ही इथं राहतोय बघा.
हा आम्ही इथं राहतोय. बघा ॲटमॉस्फिअर किती छान आहे. थंडीचे दिवस इथलं छान आहे ना, मस्त दिसतं इथले झाडे झुडपी.
सीताफळ आलेले आहेत.
काय झाडी, काय झाडी, काय डोंगर आणि काय घर समजा ओके मध्ये आहे.
इथं झाडाला थांब की ग.
हा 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 बरोबर.
झाडाला सीताफळ आलेले आहेत.
हा बरोबर दाखवते.
दाखव ग. बघ तिथं.
कुठं?
अ, तिथं.
हा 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 जवळ जवळच आहे.
जवळ जवळ जाऊन
हो बरोबर आहे, बरोबर.
व्हिडिओ कमेंट करा, व्हिडिओ बघा.
व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा म्हणते. हा आता आता नीट म्हण. आय हा सबस्क्राईब नका, सबस्क्राईब
कमेंट करा. लॉक लॉक करते. सबस्क्राईब करा, फॉलो करा.
हा सबस्क्राईबच म्हणा येत नाही तिला.
सबस्क्राईब करा, फॉलो करा.
अशी तर सगळीच मुलं लेकर करत असतील शाळेत जाता येताना दुकानातलं, म्हणजे रोज शाळेत जाताना पैसे घेतात ना.
व्हिडिओ थांब थांब की.
ओ हा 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 बोल बरं.
व्हिडिओ बघत राहा आमचं व्हिडिओ आणि काम करत राहा, जेवत राहा, आजारी पडू नका
हा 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 बघा, अतिशय महत्वाची सूचना दिलेली आहे पिऊन आमच्या तुमच्यासाठी. आजारी पडू नका, जेवण करत राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा.
आणि झोपत जावा.
बर बर, बाजारात चाललोय आता आम्ही.
मेकअप बॉक्स करू नका, मला करायचं आहे.
मेकअप करू नका मला करायचं आहे म्हणजे काय? आ
तुला करायचं आहे ना मेकअप बॉक्स?
मला नाही बाबा करायचा.
मग कशी कधी सकाळी सकाळी म्हणलेली मेकअप बॉक्स आणायचं.
मी काय म्हणले सकाळी? मी नाही म्हणले, तू खोटं बोलते तुला घ्यायचंय म्हणून, माहिती का?
मला मेकअप बॉक्स घ्यायचा.
बघ बाई, पित्त झालंय मला तर किती.
तिकडे
आता काय लग्न नाही काय नाही, आणि कस काय थोडा ही मेकअप बॉक्स घेणार आहेस?
तिकडे.
हा डान्स करते आमची piu. नीट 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 कंबर हलव का, कंबर हलव, लय छान हलवते. हा छान आहे की अगं. पहिले लहानपणी हलवत होती तशी कंबर हलव ना. हा नाही ग, अशी लय छान भारी हलवायचीस तू पहिले, लय लहानपणी लका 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 हलवायची हाय ना, मस्त हलवायची मस्त. लाईक करा, शेअर करा. हा आता हलवायला येत नाही का?
आता हलवायला येणार मला.
काय येत नाही?
मी मनानेच शिकल्यास.
तुम्हाला नाही शिकली? बर बर बर.
चला मग बाजारात जातो आम्ही. भाजीपाला सगळं उचलून आणतो बाजारातलं, काय काय असेल ते. हिरव्या हिरव्या पालेभाज्या मस्त आहे ना. मी काल वजन बघितलं, माझं 42 किलो वजन भरलंय बाई. मला तर वाटत होतं लय मोठं भरेल, 45 किलो वजन भरण वाटलं, पण 42च किलो वजन भरलं माझं. आता जास्त जास्त खाते थंडीच्या दिवसात, लवकर लवकर भूक लागते आणि वेट माझं वाढवते, वेट लॉस झालंय आता.
दगड मारते मी.
दगड कशाला मारते?
कटारीत मारते.
गटरीत मारते. बरं. हाय फ्रेंड, हे बघा आमची piu काय आणलंय बघा. मला नाही खायचं, चायनीज आणलंय खायला. चायनीज हे लय फेमस आहे आजकालची मुलं चायनीज नूडल्स काय काय खाते, कलर कलर मिसळलेलं. मला तर नाही, पिऊला पण आमच्या बिलकुल आवडत नाही. बघा आता नाही खात ती अजिबात. माया सोबत सोबत ती पण नाही खाणार. हाय ना piu? बरं रबर काढ बरं, ह्याचं येते का नाही बुक काढायला? आई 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 आई, आवडत नाही ना बाळा तुला चायनीज? आवडत नाही. नाही नाही म्हणतीन, पायरीचा हानती म्हणायचा, असंच म्हणतात ना piu? किती वेळ झाली मी रबर काढण्याचा प्रयत्न करते, निघतच नाही बघ. काय झाले काय माहित त्याला. आत्ता शिक निघला. बरं बघू दे काय काय दिले. चिकन बिकन दिले दिले. <laughs> टाकते मी गरम गरम. घराजवळच आहे आमच्या चायनीज सेंटर. आठवण झाली की आणायचं आणि खायचं.
काय काय टाकते बघ. आणते आण.
हो हो,
काय
परत काढ, परत काढ, राहू दे राहू दे, टाक. पहिले बार नाही आणले आम्ही, लय वेळा आणलंय तसं तर. आहे ना piu? बोल ना, कुछ तर बोलो. होय, हाय हाय माझ्या मैत्रिणींना सारी काय काहीतरी काय बोल ना थोडंसं, उस उस दोन शब्द, आणि दोन शब्द बोलून तुझं तुझं भाषण संपवून टाक. बोल ना, बोल ना काहीतरी, बोल बोल की काहीतरी. का बोलत नाही आता, खाण्यावर ताव मारते वाटतं. खावा. आणि कसं आहे ते सांग. गरम असेल हा?
अगं नीट चमचा धर ना.
आज मग कसं धरायचं चमचा? नीट धरलाय ना?
फुक.
मस्त आहे? सांग ना मस्त आहे का नाही मैत्रिणींना माझ्या. सगळी वाट बघते ग. इकडं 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 युट्यूबमध्ये. हा अशी बघा लेकरं, एक कर म्हणलं तर ना तिसरंच करते ती. हा असं असतंय.
डोळ्यामध्ये जायला पाहिजे.
तर चायनीज खायला लागली.
असं करते मी.
बरं बरं, चायनीज खायला लागली आमची पिवडी. मस्त आहे, लय हुशार आहे.